आपल्या समाजात आजही काउन्सिलिंग ह्या गोष्टीकडे थोडंसं वेगळ्या दृष्टीनं, म्हणजे एखाद्या व्यक्तीला काहीतरी प्रॉब्लेम आहे बाबा, तर त्याच व्यक्तीसाठी काउन्सिलिंग असू शकतं असं समजलं जातं किंवा एक अशी विचारधारणा आहे, तर याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आहे, अजूनही तशी विचारधारणा आहे.
हम्म.
आणि मुळात मी प्री मॅरेज काउन्सिलिंगबद्दल सांगेल, कारण प्री मॅरेज काउन्सिलिंग हा कन्सेप्टच आजही समाजामध्ये तसा रुजत नाहीये.
हम्म. बरोबर, हो.
कारण पोस्ट मॅरेज काउन्सिलिंग येतं तर ते प्रॉब्लेम घेऊन येतं, पण प्री मॅरेज काउन्सिलिंगमध्ये ॲक्च्युली खूप चांगले विषय चर्चेले जातात आणि हेच म्हणजे तरुण मुला मुलींना पण नाही पटत आणि त्यांच्या पालकांना पण नाही पटत.
अगदी अगदी. हम्म.
म्हणजे जनरली आजही लग्न ठरवताना बाह्य एक स्वरूप पाहून, म्हणजे दिसायला कसं आहे, फार तर पत्रिका जुळतीये आणि मग घराचं बॅकग्राऊंड, शिक्षण, नोकरी, व्यवसाय जे काय आहे, ह्या ह्या बाह्य गोष्टी झाल्या.
हम्म. हां. बरोबर बरोबर. हां.
तर ह्या बाह्य गोष्टी म्हणजे हा एक बायोडाटा आपण जो तयार करतो आज आज समजा अनेक आता आपलं चॅनल ऐकत असतील लग्नाळू मुलं मुली, तर ते एक बायोडाटा पालक तयार करून घेतात त्यांच्याकडून की लग्नाचं वय झालं की मग जन्म, उंची, रंग, रूप, शिक्षण आणि मामाचं गाव, आणखीन काही नातेसंबंध आणि कसं हवं अपेक्षा, हा एक बायोडाटा झाला.
अगदी. हो. हम्म. हम्म.
पण प्री मॅरेज काउन्सिलिंगमध्ये आम्ही सांगतो की तुमचा मॅरिटल बायोडाटा बनवला पाहिजे. तर मॅरिटल बायोडाटामध्ये जवळजवळ म्हणजे चाळीस पन्नास प्रश्न येतात.
बर.
कारण माझं कसं होतं की विवाह नोंदणी करायला आल्यानंतर म्हणजे माझ्याकडे नोंदणी करा नाही तर नाही करा, पण त्यांचं प्रबोधन करायचं तासभर, हा माझा उद्देश असायचा की तुम्ही तुमचं मानसिकता बदल झाले पाहिजेत तुमचे लग्न ठरवताना, की हा ह्या उद्देशाने मी खरं तर खूप जवळजवळ वीस एक वर्ष मी काम केलं.
हम्म हम्म. बरोबर. हम्म.
परंतु म्हणजे त्याच्यामध्ये म्हणजे तुमचं नावपासून ते तुमच्या आवडीनिवडी, म्हणजे अगदी तुम्ही शाकाहारी मांसाहारी आहात का, तुम्ही आस्तिक नास्तिक आहात का, कारण आजचे जे प्रश्न आहेत तर हे पूर्वीचा आमचा काळ गेला.
हम्म. अगदी. अगदी. हम्म.
आम्ही समजा काही आमची मानसिकता त्यावेळेच्या ह्याची की फॉलो ऑन करणारी होती की आईने सांगितले, सासूनी सांगितले म्हणून करा.
हो हो. बरोबर.
पण आज तुमच्या तरुणाईची मानसिकता अशी नाहीये फॉलो ऑन करणारी, ते त्यांची स्वतंत्र स्वतंत्र मतं आहेत आणि मग त्या ती मतं आपली एकमेकांची जुळतायत का, म्हणजे अगदी चहा कॉफी आवडते का इथपासून ते रस्त्यावर खाणं आवडतं का नाही इथपर्यंतचे होतात.
हम्म हम्म. हम्म. अगदी. हो. अगदी.
किंवा अगदी म्हणजे सिगरेट ओढली तर चालेल का, किंवा दारू थोडं ड्रिंक केलं तर चालेल असं म्हणणाऱ्या पण आज मुली आहेत.
हम्म हम्म हम्म.
पण आमचा काळ असा होता की नाही, मी शाकाहारी आहे, मला शाकाहारीच पाहिजे, मी करणार नाही आणि खाणार नाही,
बरोबर. करेक्ट आहे. म्हणजे हल्ली कोणत्याही छोट्याशा गोष्टीवर खरं तर भांडणं होतात आणि
भांडणं होतात आणि मुद्दे घटस्फोटाचे मुद्दे जर तुम्ही म्हणजे इमॅजिन पण नाही करू शकत. म्हणजे मी सुद्धा आता मी जरी काउन्सिलिंग करते तरी काय पद्धतीने कुठला मुद्दा येईल, ह्यांचा इश्यू होईल, आठ दिवसात होईल का पंधरा दिवसात होईल, म्हणजे अशी परिस्थिती आज आहे.
अगदीच. हां, बरोबर. आणि ह्यालाच जोडून एक मी विचारेल की हल्ली आता डिव्होर्सचा तुम्ही विषय जसा काढला की सोशल मीडियावर काय सुरू आहे ह्याला बघून खरं तर काही गोष्टी फॉलो केल्या जातात किंवा हल्ली तर डिव्होर्स सुद्धा एक वेगळाच ट्रेंड सुरू झालाय, आपण ह्या गोष्टी बघतो, तर ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
कशामुळं होतो हे कारण, खरं कारण आज पुढे येत नाही.
हम्म.
आणि बऱ्याच वेळेला म्हणजे पहिलं काहीतरी अफेअर किंवा म्हणजे सेक्स्युअल रिलेशन नीट न, न होणं किंवा नसणं हे खरं तर डिवोर्सचं कारण असतं.
हम्म.
कारण तुम्ही जर अगदी म्हटला तर ह्या विषयावर जनरली आजही समाजामध्ये बोललं जात नाही, म्हणजे तर त्याच्यामुळं म्हणजे तो विषय खरं तर लग्नाचा बेस म्हणतो आपण, जो पाया, तोच मुळात सेक्स आहे.
नाही बोलू शकत. हम्म. आणि याचं मुख्य कारण म्हणजे हे की न बोलणं, ए- पारदर्शकता नसणं किंवा हो.
न बोलणं. हा, म्हणजे मग मग प्री मॅरेजमध्ये आम्ही काय सांगतो की तुम्ही
ती जी मगाशी तुम्ही कन्सेप्ट म्हणालात, बायोडाटा, मॅरिटल बायोडाटा, ते थोडंसं एकदा सोप्या भाषेत सांगा ना.
हा, तर त्याच्यामध्ये आपला आपण तयार करायचा असतो तो, म्हणजे जो बायोडाटा असतो लग्नाचा तो जनरली पालक तयार करतात, पत्रिका त्याच्यात काय असेल ते.
हम्म. हो. हां.
पण मॅरिटल बायोडाटा हा तरुण तरुणींनी तयार करायचा आहे. म्हणजे की मला काय आवडतं, माझी अपेक्षा काय आहे माझ्या जोडीदाराची, म्हणजे त्यांनी मग ड्रिंक केलं तर चालेल का, सिगरेट ओढली तर चालेल का, म्हणजे त्याला एकत्र कुटुंबात राहायचंय की नाही, म्हणजे हे मुलांनी पण की मुलीला एकत्र कुटुंबात राहायचंय की नाही, हे सुद्धा प्रश्न आहेत.
हम्म. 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 हो हो, अगदी.
त्याच्यामुळं हा जो म्हणतो तो मॅरिटल बायोडाटा की आपल्याला एकत्र राहायचंय उद्यापासून समजा, तर मग आपण कशा पद्धतीने एकत्र राहायला पाहिजे, म्हणजे आपल्या आवडीनिवडी काय आहेत किंवा सगळे जे मुद्दे आहेत त्याच्यामध्ये आपल्या स्वप्नातलं जे आपण म्हणतो स्वप्नातला राजकुमार आणि स्वप्नातली राजकुमारी कोणालाच मिळत नसते, तिथं आपल्याला तडजोडच करावी लागते.
हम्म. हो. अगदी.
पण त्या तडजोडी आपण कोणत्या कोणत्या मुद्द्यांवर करू शकतो हे आपलं आपण ठरवायचंय.
हम्म. हम्म. बरोबर.
कारण आज जर बघितलं तर समजा सगळ्यांचेच पालक म्हणजे आज मोस्टली मुलांवर सोडतात.
हम्म.
आज मी पाहिलं की बाबा तुम्हाला पसंत असेल, तुला आयुष्य काढायचंय असं आई वडील आपल्याला सांगतात.
बरोबर. हो. अगदीच.
पूर्वी आमचा काळ तसा नव्हता, परंतु आज चाळीस पन्नास वर्षांनी काळ बदललेला आहे.
हो.
म्हणून जे काय होईल त्याला परिणामांना जबाबदार आता मी असणार आहे, हे प्रत्येक मुलांनी आणि मुलींनी लक्षात घ्यायला पाहिजे.
हम्म. हम्म.